AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतीय अंतराळ संशोधन संस्था मार्फत आयोजित स्पेस ऑन व्हील या फिरत्या बसचे आगमन झाले. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांना चांद्रयान, मंगळयान, लॉन्च पॅड आणि स्पेस सेंटरमधील विविध प्रयोगांची प्रतिकृतीद्वारे माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन अहिल्यानगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे ज्येष्ठ विश्वस्त श्री सीताराम खिलारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खिलारी सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला पाहिजे आणि वैज्ञानिक शोधांची दिशा घेतली पाहिजे. ISROमुळे आज भारत देश अंतराळ क्षेत्रात स्वयंपूर्ण बनला आहे आणि आता भारताला अमेरिकेची किंवा रशियाची मदत लागण्याची आवश्यकता नाही. हा कार्यक्रम नवोदय विद्यालय आणि ढोकेश्वर विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना या बसमधील प्रतिकृती आणि प्रयोगांची माहिती देण्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण दिले गेले होते. विज्ञान भारतीच्या सदस्य डॉक्टर मीना मालगावकर यांनी पुण्याहून उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांना अंतराळ विज्ञानाबद्दल अद्भुत माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव मीना माळगावकर. मी विज्ञान भारतीची सदस्य आहे आणि विद्यार्थी विज्ञान मंथन हे एक विज्ञान भारतीचा आयाम आहे. त्याचं पश्चिम महाराष्ट्राचं दायित्व माझ्याकडे आहे. विज्ञान भारती हे स्वदेशी विज्ञानावरचं काम करते. स्वदेशी विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम विज्ञान भारती करते. विज्ञान भारती ही एक व्हॉलेंटरी संस्था आहे की जिथे सगळेच कार्यकर्ते आहेत, ते सगळे व्हॉलेंटरी काम करतात. त्याचबरोबर म्हणजे विज्ञान भारतीचं एक स्लोगन सांगायचं झालं तर कणापासून ते कलामपर्यंत हे एका वाक्यात सांगायचं झालेलं स्लोगन आहे. विज्ञान भारती आणि इस्रोचं एक सामंजस्य करार आहे, त्या अनुसार ही बस इथे आणलेली आहे आपण. इस्रो सुद्धा स्वदेशी विज्ञान, स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित काम करते आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा सगळा उपद्व्याप आहे असं म्हटलं तरी चालेल. इस्रोचं जे काय विज्ञान आहे आणि तंत्रज्ञान वापरून काम केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यासाठीचा हा एक मोठा प्रयास आहे. त्यासाठी त्यांनी स्वतः सगळीकडे पोहोचू शकणार नाही म्हणून विज्ञान भारतीच्या सहाय्याने आपण बस इथे वेगवेगळ्या ठिकाणावर फिरवतो. एकूण विज्ञान भारतीला इस्रोनी 4 बस दिलेल्या आहेत. त्यातली एक इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, एक आसामला आहे, एक आंध्र प्रदेशला आहे आणि एक आता मेंटेनन्ससाठी हैदराबादला गेलेली आहे. या बस फिरवण्यामागचं उद्देश असा आहे की इस्रो काय काम करते आणि कशासाठी करते, देशासाठी काय करते, त्याचं लोकांपर्यंत, सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम उद्दिष्ट आहे, त्यासाठी हे करते.
ह्या बसमध्ये जे काय आहे ते सगळे आतापर्यंत सोडलेले, अंतराळात सोडलेले अवकाशांची अंतराळाची माहिती आहे, रॉकेटची माहिती आहे, त्याचबरोबर आपल्या सॅटेलाइटची माहिती आहे, ज्या नवीन नवीन उपक्रम लॉन्च केलेले आहेत इस्रोनी त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आहे. उदाहरण सांगायचं झालं तर आपण एक नाविक म्हणून केलेलं आहे की ज्याच्यात मासेमारी करणाऱ्या लोकांसाठीच हे एक मेन आहे की जर एखाद्या मासेमाऱ्यांनी ते नाविक ॲप डाउनलोड केलं त्याच्या मोबाईलमध्ये तर समुद्रात गेल्यानंतर कुठे कुठल्या प्रकारचे चांगले मासे मिळतील, कधी वादळ येणार आहे, कधी ओहोटी असणार, कधी भरती असणार आणि त्याच्यापासून संरक्षण कसं व्हावं त्याची संपूर्ण माहिती त्यांना मिळते. आणि विमा आपले होड्या ज्या काय किंवा जहाज पाण्यात बुडतात ते संकट दूर व्हावे त्यासाठीचं काम ते नाविक करते, त्यासाठीची जी सॅटेलाइट ते काम करते. दुसरी एक सॅटेलाइट आहे की जे आपल्या शेतांसाठी आहे, त्याचं नाव आहे, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी ती काम करते. इस्रो शेतकऱ्यांसाठी काय काम करते तर शेतकऱ्यांना जशी माहिती त्याच्या जमिनीचे फोटो काढून इस्रो पर्यंत पोहोचवले तर इस्रो त्या जमिनीतल्या सगळी माहिती त्यांना डेटाबेस म्हणून करून पाठवते. त्यासाठी भुवन म्हणून एक ॲप आहे, ते डाउनलोड केलं तर त्याच्याबद्दल ती ती माहिती मिळते. त्याचबरोबर मुलांमध्ये विज्ञानाचा प्रसार व्हावा, मुलांना विज्ञानाची गोडी लागावी, खास करून स्पेस आणि एस्ट्रॉनॉमीची आवड निर्माण व्हावी त्यासाठी ही बस आहे. आणि मुलांनी बघावं म्हणून प्रयत्न आहे की प्रत्येक शाळेत नेता यावी. प्रत्येक शाळेत नेता येत नाही, त्यामुळे आपण ठराविक शाळांमध्ये नेतो आणि त्या शाळेने इतर आजूबाजूच्या 4-5 शाळांना बोलवावी. जशी आज मी इथे उभी आहे, आपली ही बस JNV मध्ये जाणार होती, काही कारणास्तव ती आता आपण इथे ढोकेश्वर माध्यमिक शाळामध्ये उभी केलेली आहे.
नमस्कार, मैं अक्षिता चौहान, PGT physics, Jawahar Navodaya Vidyalaya से। आज हम लोगों के स्कूल में स्पेस ऑन व्हील बस आई है, जहाँ पे आप सब देख सकते हैं कि स्पेस को एक तरीके से व्हील्स पे लेके आया गया है और बच्चे बहुत एंजॉय कर रहे हैं, इसको देख रहे हैं, इंफॉर्मेशन गेन कर रहे हैं। और ये VVM विज्ञान भारती के कोलैबोरेशन के साथ ये स्पेस वैन यहाँ पे आ पाई है। और मैं सबसे पहले thank you बोलना चाहूंगी अपने प्रिंसिपल सर को, वाइस प्रिंसिपल सर को, उन्होंने मौका दिया बच्चों को इस चीज से ये एग्जीबिशन दिखाने के लिए। एंड thank you. बाकी हमारे दीपक सर आपके साथ कुछ बातें साझा करेंगे।
नमस्कार, मैं PGT chemistry Deepak Prasad, JNV Takli Dhokeshwar से। एक्चुअली होता क्या है कि हम सुनते हैं कि रॉकेट लॉन्च किया गया है, रॉकेट में रोवर होते हैं, लैंडर होते हैं वगैरह चीजें होती हैं। लेकिन इन बातों को केवल सुनने से, कहानी में सुनने से माइंडसेट में कॉन्सेप्ट क्लियर नहीं होता है। उसी की तरह बच्चे समझ सके इस चीज को, चीजें कैसी हैं और कैसे क्या होता है, इस चीज को दिखाने के लिए आज ये महोत्सव चला है, जिसमें कि गाड़ी आई हुई, इसके अंदर सभी मॉडल्स बने हुए हैं और ये हमारे बच्चे वॉलंटियर्स हैं जो कि एक एक चीजों को एक्सप्लेन कर रहे हैं कि लैंडर क्या होता है, रोवर क्या होता है, लॉन्चर क्या होता है, पैड क्या होता है। इससे आसपास के सभी स्कूलों से बच्चे आके घूम करके देख रहे हैं और अपनी जिज्ञासा को शांत कर रहे हैं, अपनी जानकारी को बढ़ा रहे हैं। तो आप किस यूनिट पे थी और आप क्या बताना चाहेंगे?
खड़ी थी उस पे मतलब वो इंडिया के जो सैटेलाइट्स हमारे होते हैं, उसमें ये बताया जाता है कि जो खेती और जो भी लोग होते हैं, किसान होते हैं, उनके लिए वो कैसे यूजफुल है सैटेलाइट्स, इसके बारे में बताया। उसमें बताया कि जो सैटेलाइट्स होते हैं वो कोई भी एरिया हो, जैसे कि महाराष्ट्र हो या फिर कौन सा भी एरिया हो, उसके बारे में इंफॉर्मेशन कलेक्ट करते हैं और वो इन्फॉर्मेशन कलेक्ट करने के बाद वो नीचे बैठते हैं, टावर्स और बहुत सारे सिग्नल्स होते हैं उसके थ्रू। तो फिर वो इन्फॉर्मेशन भेजने के बाद वो हमें ये पता चलता है कि उस एरिया में किस किस चीज़ की कमी है या फिर उस एरिया में किस चीज़ की कमी से उसे पूरा किया जा सकता है।
जैसे चंद्रयान 3 है, उसके जो स्पेस क्राफ्ट है उसके दो मॉडल्स होते हैं, एक होता है लैंडर, एक होता है रोवर। जब अर्थ सरफेस पे सैटेलाइट, मून सरफेस पे सैटेलाइट जाती है तो जो लैंडर रोवर होता है वो लैंडर से अलग हो जाता है। रोवर का काम होता है ऐसे घूम घूम के, मतलब वो मूवेबल होता है, घूम घूम के फोटो वोटो क्लिक करता है। और जो लैंडर होता है उसका मेन वर्क होता है कि वो वहाँ का एटमोसफियर कैसा है, वेदर कैसा है, वो सब देखता है। जो चंद्रयान 3 था वो सक्सेसफुली लॉन्च हुआ था 23 अगस्त 2023 को। और जो इंडिया वो फर्स्ट ऐसी कंट्री है जिसने मून के साउथ पोल पे फर्स्ट टाइम सैटेलाइट लॉन्च की थी और जिस पॉइंट पे लॉन्च की थी उसका नाम है शिव शक्ति।
स्टूडेंट हूँ मैं। यहाँ पे बता रही थी जियो स्टेशनरी सैटेलाइट्स के बारे में, जो अर्थ के अराउंड उसके साथ साथ मूव करती हैं। उनका काम ये होता है, जो इंडियन नेवी फोर्सेस होती है, उन पर अगर कोई दूसरी कंट्री अटैक कर रही होती है तो उसकी इन्फॉर्मेशन देती हैं।
एप्लीकेशन पे खड़ी थी वहाँ पे। उसका मतलब है सैटेलाइट उनकी जो डायरेक्शन, लोकेशन जो है वो हमें उससे, वो जो रिमोट सेंसिंग इस एप्लीकेशन की वजह से हम लोग उसे देख पाते हैं। वो जो सैटेलाइट ऊपर गए उसमें रिमोट सेंसिंग का एक एप्लीकेशन होता है। जैसे हम जीपीएस से लोकेशन देख सकते हैं, वैसे ही हम उससे सैटेलाइट की लोकेशन देख पाते हैं। Thank you.
उनको देना।
मैं फर्स्ट लॉन्च पैड के बारे में बता रही हूँ, जो कि 1990 में श्रीहरिकोटा में PSLV के लिए लॉन्च किया गया था। वो जो रॉकेट है वो पेडस्टल के ऊपर असेंबल किया है। उस स्ट्रक्चरल टावर को मोबाइल सर्विस टावर कहते हैं। उसका वेट 4500 किलोग्राम है और
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.